असताना 20 मेला किती दिवस राहिलेत ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. अवघ्या 15 दिवसामध्ये मुंबईच्या आझाद मैदानामध्ये मातंग समाजाचा अबकडचा आवाज घुमला पाहिजे आणि म्हणून आता आपल्या सगळ्यांना ती जबाबदारी स्वीकारायची आणि ही जबाबदारी स्वीकारत असताना तुम्हाला कोणीही या आंदोलनामध्ये येत असताना कसलीही मदत करणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. हे आंदोलन ना माननीय अमित गोरखेजींचं आहे, ना हे आंदोलन माननीय रमेशदादा बागवे साहेबांचं आहे, ना आंदोलन हे माननीय जितेश अंतापूरकर साहेबांचं आहे, विष्णू भाऊचं आहे. हे आंदोलन या महाराष्ट्रातल्या प्रत्येक झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या, कष्टामध्ये राहणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या प्रत्येक मांगाचं आंदोलन आहे. आणि म्हणून मला माझ्यासाठी आणि मला पुढच्या माझ्या भविष्यासाठी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जायचंय, ही भावना, ही खूणगाठ आपण सगळ्यांनी मनाशी बांधली पाहिजे. अनेक तज्ज्ञांनी, अनेक मान्यवरांनी या ठिकाणी वेगवेगळी मतं या ठिकाणी व्यक्त केलेली आहेत. सामाजिक चळवळीमध्ये ही चळवळ नव्यानं देशाच्या स्वातंत्र्यानंतर सुरू होत असताना आपले महापुरुष, त्यांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं कर्तृत्व आपल्या समोर येत असताना ही चळवळ, या चळवळीच्या माध्यमातून समाज जागा होत होता, पण त्याच वेळेला समाजामध्ये विस्कळीतपणा, दुफळी सुद्धा पडत होती. माझं भाग्य आहे की या चळवळीत नव्यानं एक तरुण युवक म्हणून बाहेर पडत असताना तुम्ही लक्षात घ्या की मी किती भाग्यवान आहे. आजच्या 21व्या शतकामध्ये या विचार मंचावर सर्व नेते जे गेल्या अनेक वर्षापासून फुटलेले होते, विभागले होते, मग त्याचे कारण राजकारण असेल, त्याचं कारण वेगवेगळी विचारधारा असेल, हे सगळे लोक आज एकाच विचारपीठावर एका मताने एकाच ठिकाणी एक विचार घेऊन आज या ठिकाणी उभे आहेत. आणि म्हणून यापेक्षा आनंदाची आणि गोड गोष्ट दुसरी कुठली असू शकत नाही. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता एवढंच आव्हान करतो की आम्ही सगळे 20 मेच्या अनुषंगाने या तयारीला लागलो आहोत आणि तुम्हाला जबाबदारी घ्यायची, जबाबदारी ही घ्यायची की माझ्या घरातून मी बाहेर पडत असताना मुंबईच्या आझाद मैदानामधून परत येईपर्यंत माझी स्वतःची काळजी मला घ्यायची. भयंकर ऊन आहे, अनेक प्रश्न आहेत, भाकरीचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी राहायचा प्रश्न आहे, हा स्वतः त्या त्या ठिकाणच्या जबाबदार व्यक्तीने सोडवायचा आहे. आणि म्हणून या आजच्या या बैठकीनंतर या मराठवाड्यातली ही सगळी मुवमेंट आपण सगळ्यांनी हातात घेऊया आणि या आजच्या या माननीय अविनाशजी घाटे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी ज्या हेतून आणि ज्या उद्देशानं ही जी बैठक लावली ती सफल होईल असा विश्वास या निमित्तानं घेऊया. खूप मोठे नेते विचारमंचावर आहेत. एक गोष्ट सगळ्यात आनंदाचे की म्हणजे मी किती भाग्यवान आहे सांगतो की आपल्यामध्ये सत्ताधारी पक्षातले नेते सुद्धा, आमदार सुद्धा, माननीय विधान परिषदेचे आमदार आणि विधानसभेचे अध्यक्ष आमदार हे सुद्धा आपल्या आंदोलनामध्ये आहेत. म्हणजे याच्यापेक्षा दुसरी ताकद काही असू शकत नाही. आणि म्हणून 20 मेला आपल्याला ज्या मुंबईच्या आझाद मैदानामध्ये अण्णाभाऊ साठेंनी जो 16 ऑगस्ट 1947ला जो मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये अण्णाभाऊ म्हणले होते की इस देश के इनकलाब बेहिसाब बेलगाम थे, इस देश में हम दलित गुलामों के भी गुलाम थे, उस आजादी के पथ पर हम भी तो दिलो जान से थे, गोरे अंग्रेज चले गए, काले अंग्रेज अभी बाकी है, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. असं म्हणत जे अण्णाभाऊंनी जे आझाद मैदान गाजवलं होतं ते पुन्हा एकदा तुम्हा आम्हाला 20 मेला गाजवायचं आहे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि वेळेअभावी मी सर्वांचं, आयोजकांचं आणि सगळ्या माझ्या नांदेड जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांचं, सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय भीम, जय भारत.